आज आपण पंढरपूर येथील लक्ष्मी टाकळी या गावामध्ये आहे. या ठिकाणी अ, राजरत्न नगर या अ, नगराचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर इथं अ, जो काही फलक आहे तोही लावण्यात आलेला आहे. लक्ष्मी टाकळीचे विद्यमान सरपंच आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया की याच्या पाठीमागची पूर्वकल्पना काय आहे, राजरत्न हेच नाव का?
असं काय नाही आहे. मौजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांचं आणि विशेषतः प्रभाग क्रमांक सहा मधील नागरिकांचं, ज्या ज्या प्रभागामध्ये ज्या ज्या लोकांनी येणे प्रॉपर्टीज केलेत तिथल्या लोकांच्या आत्मसन्मान ठेवून, त्यांच्या भावना ठेवून आपण आज त्या लोकांनी मागल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी आपल्या टाकळी ग्रामपंचायत तसं एक पत्र दिलं होतं. त्या पत्राचा अनाद आदर करून आज राजरत्न नगर या नगराच्या नामफलकाचं आज पांडुरंगाची एकादश असल्या कारणानं त्याचं औचित्य साधून त्या शुभमुहूर्तावर सन्माननीय प्रभाग क्रमांक सहा मधील विशेषतः राजरत्न नगरमधील सर्व नागरिकांच्या आग्रहाखातर आपण आज ह्या नामफलकाचं आषाढी एकादशी दिवशीच्या निमित्तानं आपण उद्घाटन करतोय. आणि येथील नागरिकांना आज राजरत्न नगर असं आमच्या ग्रामपंचायत तर्फे ॲज अ ऑथोरायझर म्हणलं जर वावगं ठरणार असं एक ऑथोरायझर नामफलक करून तेथील लोकांना आज राजरत्न नगर या वासियांना आपण आज आषाढी निमित्तानं ही शुभेच्छा दिलीत किंवा एक गिफ्ट दिला असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
त्याचबरोबर चालू चालू त्याचबरोबर अ, या राज राजरत्न नगर जे आहे याच्यामध्ये जी काही भौतिक सुविधा देण्यात आलेल्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आपण बघितलं असेल किंवा संबंधित राजनगर नगरमध्ये राहणाऱ्या सर्व नगरवासियांना किंवा नगरवासियांना नगरवासियांना विचारलं असेल तर आपण इकडं यात्रा कालावधीमध्ये यात्रा कालावधीमध्ये आपण ग्रामदैवत लक्ष्मी देवीच्या माध्यमातून जे यात्रा कालावधीमध्ये दोन पॉईंट चार किमी लांबीचा आणि अठरा मीटर रुंदीचा म्हणजे जवळजवळ साठ फूट रुंदीचा आपण रस्ता दिला. आणि त्या काळामध्ये इथील रहिवाशांना मी गेल्या पावसाळ्यामध्ये त्यांना मी एक अभिवचन दिलं होतं की पुढच्या पावसाळ्यामध्ये तुमच्या पायाला चिखल राहणं लागणार नाही, त्याची पूर्तता आज आम्ही केली आहे आणि राहिलेला रस्ता देखील आज आम्ही पूर्ण केलेला आहे.
त्याचबरोबर अ, हे झालं रस्त्याचं, अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि लाईटच्या लाईटची सुविधा आणि पिण्याचं पाणी याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपण आपल्या माहितीस्तव सांगतो मी, आपण जो पहिला प्रश्न विचारला की पिण्याच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याची जलजीवन मिशन अंतर्गत आपण टाकळी ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ एकोणतीस कोटीची योजना पूर्ण केली आहे. तुम्ही समोर बघत असाल ह्या राजरत्न नगरसाठी किंवा महादेव नगर असेल, देवकते मळा असेल किंवा प्रभाग क्रमांक सहा असेल, ह्या प्रभाग क्रमांकासाठी आपण ह्या प्रभाग क्रमांकासाठी आपण जवळजवळ सगळे अंडरलाईन पिण्याच्या पाणी टाकले. येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला जसं पंढरपूर नगर परिषद हद्दीमध्ये जे शुद्ध पिण्याचं पाणी मिळतं तसं आम्ही तुम्हाला तीन टाइम सुविधेमध्ये पाणी देतोय. पिण्याचं, कपड्याचं, स्वयंपाकाचं एकच पाणी देतोय, फिल्टरचं शुद्ध पाणी देतोय. राहिला सायला लाईट लाईट तर आपण गेलेल्या ग्रामदैवत आई लक्ष्मीच्या यात्रेनिमित्तानं आपण सगळं लाईटचा मेंटेनन्स केलाय. आषाढी वारी निमित्त पण लाईटचा सगळा मेंटेनन्स केलेला आहे.
त्याचबरोबर अ, इथलं जे काय आहे ह्या भौतिक सुविधा जे आहेत त्याच्यानंतर रस्त्याचं जे पक अ, पक्कीकरण, अ, डांबरीकरण असेल, मजबूतीकरण, त्याबद्दल तुमचं भविष्यात काय अ, असेल?
आता तुम्ही बघत असाल की जर इथं मागल्या आठ ते दहा दिवसापूर्वी जर तुम्ही गेला ना तर इकडं मोटरसायकल सुद्धा चालत नव्हती. इथले आफ्टर आणि बिफोरचे माझ्याकडे व्हिडिओ देखील आहेत. खरं तर अमोल देवकते असतील, आपलं अमोल घोडके असतील, कांबळे साहेब असतील, ते जक्कल साहेब असतील, या लोकांची वारंवार मागणी होती किंवा प्रभाग क्रमांक सगळ्या देवकते मंडळींची मागणी होती. विशेषतः आमचं दोन देवकते असेल, या प्रभागाचे सदस्य विकास देवकते असतील, ह्या लोकांची मागणी होती की आम्ही ज्या भागामध्ये राहतोय, आमच्या ज्या भागामधले मतदार आहेत ह्या लोकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचे काम व्हायला पाहिजे. मी खरं प्रामाणिकपणानं सांगतो की प्रभाग क्रमांक सहा मध्ये टाकळी ग्रामातला सगळ्यात जास्त मोठा विकास झालेला आहे. ह्याचं देखील कारण का ह्या प्रभागाचा मी सदस्य नसून गावाचा सरपंच या नात्याने मी एवढा प्रचंड असा ह्या प्रभाग क्रमांक सहाचा आपण विकास केला आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्ही बघायला असाल, मागल्या पंधरा वीस दिवस महिन्यापूर्वी जर इथं प्लॉटच्या किमती चार आणि पाच लाख होत्या, आज आम्ही एवढा एवढा रस्ता केला तर त्याच्या किमती दहा दहा लाखावरती गेलेत. येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण ही ब प्राधिकर पंढरपूर प्राधिकरणामध्ये साठ फूट रुंदीचा हा रस्ता आपण देतोय. उदाहरणार्थ लक्ष्मी टाकळी ते गोपाळपूर जाणारा जुना पालखी मार्ग आहे हा, तर हा आम्ही येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये हा आपण साठ फूट रुंदीचा गोपाळपूरपासून टाकळी मूळ गावठाण इथपर्यंत जाण्याचा आपण रस्ता देण्याचा आमचा मानस आहे.
धन्यवाद सरपंच साहेब. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते कांबळे साहेब आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया. राजरत्न नाव हे जे आहे हे अ, देण्यापाठीमागचं थोडक्यात तुम्ही पण सांगू शकाल का?
नमस्कार, मी महेंद्र कांबळे, राजनगर रत्नगरमधला रहिवासी. गेले या सात ते आठ वर्षामध्ये बघितलं की इथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. एक एक पंधरा दिवसा पाठीमागे मी साठे सरांना मी ग्रामपंचायतीमध्ये निवेदन दिलं, त्याने त्याचा मान राखून त्यांनी एवढे रस्ते आणि बाकी दिवाबत्ती काम केलेलं आहे आणि त्यात आमचे रहिवासी सगळे म्हणजे खुश आहेत. त्या निमित्त आम्ही कार्यक्रमात ठेवलेला आहे. आता राजरत्नगर नाव देण्याच्या पाठीमागचा उद्देश एक आहे की इथं सगळे गोरगरीब लोक आहेत, जे संतपेठ असून दे, इतर काय म्हणतो आपण मोलमजुरी करून खाणारे लोक आहेत. त्यामुळे एक राजरत्न नगरामुळे सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे, एक एकमताने सगळ्यांनी मंजूर करून ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे. त्यामुळे
ठीक आहे. त्याचबरोबर बाकीचे पण अ, ग्रामस्थ आहेत, त्यांच्यापाशी अ, त्यांच्यासोबत पण चर्चा करू. अ, काय वाटतं, हे सुविधा बघून व्यवस्थित झालेलं असं वाटतं?
व्यवस्थित झालेलं आहे.
अ, तुमचं काय मत आहे की बाबा अजून ह्याच्यापेक्षा अजून भविष्यात काय व्हायला पाहिजे?
भविष्यात रस्ता आता कॉन्क्रीटकरण, डांबरीकरण व्हायला पाहिजे.
म्हणजे विद्यमान सरपंच जे आहेत ते योग्यरित्या निधी वापरतायत?
योग्यरित्या निधी वापरते. हो, योग्य निधी.
ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, अ, या प्रभागाचे सदस्य पण आहेत, त्यांच्याशी पण आपण स- चर्चा साधूया की नमस्कार. अ, याच्यामध्ये जे काही विकास कामं आहेत याच्यामध्ये ग- स्थानिक लोक असतील यांना सोबत घेऊन ह्या ही जी विकास कामं करत असताना जे काय अनुभव आले त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या प्रभागामध्ये प- बऱ्याच दिवसापासून कुठल्या रस्त्याची कामं, गटरीची कामं किंवा लाईटची कामं झालेली नव्हती. वारंवार लोक तक्रार करत होते. त्यांच्या सगळ्याच्या सांगण्यानुसार आम्ही ह्या रस्त्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून करून घेतलंय. आम्ही या वार्डातले तीन सदस्य, देवकते मेंबर, मी आणि वाघमारे. माझं नाव औदुंबर ढोणे. आमच्या सगळ्याच्या प्रयत्नानं सरपंचाला आम्ही सगळ्यांनी विनंती करून, सगळ्यांनी बसून ठराव करून आपलं ही काम करून घेतलेत.
धन्यवाद. त्याचबरोबर हा जो विकास काम झालेला आहे तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हा जो रस्ता केलेला आहे हा पूर्ण रस्ता तुम्हाला दिसेल. साईडला ड्रेनेजसाठी पण सुविधा करण्याचे काम चालू आहे. तरी हा सर्व काही विकास हा स्थानिक अ, जे काही लोक आहेत त्यांनी ग्रामपंचायतला मागणी करून हा अ, निधी त्या इकडे आणून हे काम पूर्ण करून घेतलेली इथं दिसत आहेत. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.